नमस्कार मित्रांनो, आज आपण स्टॉक मार्केटमधील महत्त्वाची कन्सेप्ट समजून घेणार आहोत, ज्याचं नाव आहे volume Breakout. हे समजल्यावर तुम्हाला समजेल की अचानक एखाद्या शेअरच्या प्राइजेस वरती का जातात किंवा खाली का घसरतात, त्याचबरोबर व्हॉल्यूम ब्रेकआउटचा वापर करून कशा पद्धतीने शेअर्स बाय किंवा सेल केले जातात. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हो, जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर बघा, सगळ्यात अगोदर आपण समजून घेऊया की volume म्हणजे काय. तर volume म्हणजे एखाद्या दिवशी एखाद्या स्टॉकमध्ये किती शेअरची खरेदी किंवा विक्री झाली त्याला volume म्हणतात. म्हणजे जर volume जास्त असेल तर जास्त ॲक्टिव्हिटी झाली, जर volume कमी असेल तर त्यामध्ये इंटरेस्ट कमी होता असं समजलं जाते. आता volume Breakout म्हणजे काय? तर बघा, एखाद्या स्टॉकमध्ये अचानक नेहमीच्या व्हॉल्यूमपेक्षा खूप जास्त volume वाढलेला दिसेल तर त्याला volume Breakout म्हणतात. आणि volume Breakout आपल्याला सांगतोय की या स्टॉकमध्ये काहीतरी मोठं घडत आहे. तर बघा, व्हॉल्यूम ब्रेकआउटवरून आपल्याला दोन गोष्टी क्लिअर होतात. एक म्हणजे काय की यामध्ये मोठे इन्व्हेस्टर ॲक्टिव्ह झालेले आहे, उदाहरणार्थ FII असेल, DI असेल, कधी कधी ऑपरेटर्स पण असू शकतात. तर हे आपल्याला यावरून दिसतं. त्याचबरोबर प्राईज मुवमेंट स्ट्रॉंग होत चाललेले आहे असेही आपल्याला बऱ्याच वेळेला जाणवतं, कारण volume जर वाढलं तर बऱ्याच वेळेला काय होतंय की ज्या प्राईज आहेत ते पुढे जाऊन जास्त वाढण्याची शक्यता असते. आता बघा, volume Breakout कधी पॉवरफुल मानलं जातं, त्यामध्ये आपल्याला दोन गोष्टी दिसल्या पाहिजे. नंबर एक म्हणजे काय, तर प्राईजने रेजिस्टन्स लेवल तोडलेली पाहिजे, बरोबर. त्याचबरोबर volume खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला दिसला पाहिजे. मग याचा अर्थ असा होतो की बायर जे आहेत ते स्ट्रॉंग होत चाललेले आहे आणि पुढे जाऊन शेअरच्या प्राइजेस वाढू शकतात. आता मी तुम्हाला एक उदाहरण देऊन सांगते. समजा एखादा पर्टिक्युलर स्टॉक आहे आणि त्याची प्राइस जी आहे ती नेहमी 100 रुपये ते 105 रुपयाच्या रेंजमध्ये ट्रेड करते बऱ्यापैकी. पण एक दिवस काय होतं, आणि त्याचबरोबर आपण व्हॉल्यूमचं पण एक्झाम्पल घेऊया की त्याचा सर्वसाधारण volume जो आहे तो 1 लाख असतो, ठीक आहे. 1 लाख शेअरची त्या ठिकाणी काय होते, खरेदी विक्री होते. पण एक दिवस अचानक काय होतं की 105 रुपयाची जी काय प्राइस आहे ती प्राइस काय होते, ब्रेक होते आणि त्याच्या पुढे जाते, बरोबर. म्हणजे रेजिस्टन्स जो आहे 105चा तो ब्रेक होतो आणि volume जे आहे ते 1 लाखावरून 5 लाखावरती जाते, ठीक आहे. मग या ठिकाणी काय मानलं जाते की हा जो काय स्टॉक आहे याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने काय आहे पुढे जाऊन प्राइस मुवमेंट किंवा पुढे जाऊन याच्या प्राइस वाढण्याची जास्त शक्यता आहे, कारण volume सुद्धा वाढलेला आहे आणि रेजिस्टन्स पण ब्रेक झालेला आहे. म्हणजेच काय तर बायर जे आहेत ते स्ट्रॉंग आहेत किंवा बायरची संख्या वाढत आहे. मग अशा स्टॉकमध्ये बऱ्याच वेळेला काय होते की पुढे जाऊन त्याच्या प्राइस जास्त वाढण्याची शक्यता असते, ठीक आहे. आता बघा, बऱ्याच वेळेला काय होतंय की volume तर वाढतोय, बरोबर आहे, पण तो थोड्या वेळासाठी असतो. कधी कधी काय होतंय की शेअरच्या प्राइजेस वाढतात पण volume तेवढंसं वाढत नाहीये. तर मग हा नेमका काय फरक आहे? तर बघा, आपल्यासाठी काय महत्त्वाचं आहे, तर जे मोठे इन्व्हेस्टर्स आहेत किंवा ट्रेडर आहेत, जे चांगल्या पद्धतीने अर्निंग करतात, प्रॉफिट कमवतात, ते काय करतात, दोन गोष्टी चांगल्या पद्धतीने लक्षात ठेवतात की रेजिस्टन्स जर ब्रेक झाला तर त्याचबरोबर व्हॉल्यूमसुद्धा त्या ठिकाणी चेक केला जातो, volume पण वाढलेला पाहिजे, बरोबर. म्हणजे कधी कधी प्राइजेस ज्या आहेत त्या तर वाढत्या, मग त्याच्यामागे वेगळे कारणं असतात, बरोबर. थोड्या वेळासाठी त्याचा रेजिस्टन्स ब्रेक होतो, पण volume जर कमी असेल तर त्याला वीक Breakout मानला जाते. लक्षात आले? आणि जर प्राइस वाढल्या आणि त्याचबरोबर volume पण वाढलेलं असेल तर त्याला स्ट्रॉंग Breakout मानलं जाते. आणि वीक Breakout म्हणजेच त्याला कधी कधी फेक Breakout पण म्हटलं जाते. तर ह्या फेक ब्रेकआउटवरती पण मी एक डिटेल असा व्हिडिओ घेऊन येणार आहे, तो तुम्ही नक्की बघा. त्यामुळे चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर नोटिफिकेशन बेल आयकॉन देखील क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर हा जो काही फेक Breakout आहे त्याच्यामध्ये बरेच लोक काय होतात, अडकतात आणि चुकीच्या वेळेस एंट्री करतात. तर बघा, आज मला महत्त्वाचं काय सांगायचं आहे तुम्हाला की volume Breakout म्हणजे काय हे तुम्हाला लक्षात आलं असेल. आता बघा, आणखीन पुढचा एक पॉईंट सांगते की आता जसं वरती गेल्यानंतर volume Breakout होतोय तसं खाली जातानाही होते. म्हणजे एखाद्या शेअरच्या प्राइजेस आहेत त्या काय होतात, सपोर्टला येतात आणि ते सपोर्ट तोडतात, बरोबर. मग आपण अगोदरच्या उदाहरणामध्ये जर पकडले की 100 रुपये त्याचा सपोर्ट असेल, याचा अर्थ काय आहे, 100 रुपयाच्या खाली जर त्या शेअरच्या प्राइजेस आल्या, बरोबर, 99, 98, 95 रुपये असं आपण गृहीत धरूया, आणि त्यामध्ये volume जे आहे ते खूप मोठ्या प्रमाणात वाढतंय, म्हणजेच काय की पुढे जाऊन ह्या शेअरच्या प्राइजेस कमी होण्याची जास्त शक्यता आहे. मग लोक काय करतात, जे चांगल्या पद्धतीने प्रॉफिट कमवतात किंवा ट्रेडर जर सपोर्ट तोडला आणि volume वाढलं तर त्यांचा इंटरेस्ट कशामध्ये येतो, मग सेलिंगमध्ये. आणि जर रेजिस्टन्स ब्रेक केला आणि volume वाढलं तर बाईंगमध्ये इंटरेस्ट येतो. ठीक आहे, I hope तुम्हाला एक कन्सेप्ट क्लिअर झाली असेल की volume Breakout म्हणजे नेमकं काय आणि तो कशा पद्धतीने ओळखायचा आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.